indices power part 6, घातांक भाग 6. आतापर्यंत आपण घातांकाचे एकूण 5 भाग बघितले व त्या 5 भागांमध्ये आपण एकूण 14 नियम बघितले. आता या भाग 6 मध्ये आपण विशेष 4 नियम बघूया व हे चारही नियम संख्येला 10च्या घात रूपात कसे मांडायचे याबद्दलच आहे. तर बघा, पहिला नियम बघूया, म्हणजेच नियम 15. जर संख्येला 10च्या धनघाताने गुणले, जर संख्येला 10च्या धनघाताने गुणले तर दशांश हा पुढे सरकतो, म्हणजेच उजवीकडे. आणि बघा, 3.24 गुणेला 10चा घात धन 2 आहे, म्हणजेच 10चा घात हा धन आहे व संबंध गुणाकाराचा आहे, म्हणजेच दशांश हा समोर सरकणार, म्हणजेच उजवीकडे. तर बघा या ठिकाणी 3.24. आता येथे बघा, हा दशांश झाला, हा दशांश डावीकडून उजवीकडे सरकणार किती वेळा, तर घाता इतका, आणि ते घात किती आहे 2, म्हणजे हा एक धाव सरकला, हा 2 धाव सरकला. म्हणजेच या ठिकाणी टोटल आपल्याला लक्षात येईल की 3च्या नंतरचा दशांश हा डायरेक्ट 4च्या नंतर येतो, कारण 10चा घात हा धन 2 आहे व संबंध गुणाकाराचा आहे. तर याचे उत्तर लिहिताना बघा कसे लिहावे लागेल, 324 पॉईंट. आता लक्षात घ्या, जर दशांशाच्या आधी काही नसेल तर नेहमी 1 0 असतो आणि दशांशाच्या नंतर काही नसेल तर नेहमी त्या ठिकाणी 2 0 असतात. आता इथे 324 पॉईंट आहे, तर पॉईंट नंतर काही नाही म्हणजेच 2 0 घ्यावे लागेल, म्हणजे 0 0. याचे उत्तर आहे ना 324.00. पण संख्येची 10च्या घात रूपात कशी मांडणी करायची याचा पुढील नियम बघूया. नियम क्रमांक 16. जर संख्येला 10च्या धनघाताने भागले, जर संख्येला 10च्या धनघाताने भागले तर दशांश हा मागे सरकतो, म्हणजेच डावीकडे. 3.24 भागेला 10चा घात धन 2. या ठिकाणी 10चा घात हा धन आहे आणि संबंध आपसात भाग करायचा आहे, तर अशा वेळेस दशांश हा डावीकडे म्हणजेच मागे सरकतो. तर बघा इथे 3.24 या ठिकाणी घाता इतका दशांश हा मागे सरकेल व इथे घात हा 2 आहे म्हणून 2 वेळा दशांश मागे सरकणार, जसा हा एक धाव सरकला, हा 2 धाव सरकला. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की 3 आणि 2च्या मधातला दशांश हा 3च्या आधी एक घर सोडून आला. तर येथे लिहिताना बघा, दशांशाच्या आधी काही नसेल तर 1 0 घ्यावा लागतो आणि दशांशानंतर काही नसेल तर 2 0 घ्यावा लागते आणि खाली जागा ही शून्यानेच भरावी लागते. तर या ठिकाणी बघा लिहिताना 0 पॉईंट इथे काही नाही म्हणून 1 0 आणि 324 जशाचे तसे. संख्येला 10च्या घात रूपात कसे मांडावे यावर पुढील नियम बघूया. नियम क्रमांक 17. जर संख्येला 10च्या ऋणघाताने गुणले, जर संख्येला 10च्या ऋणघाताने गुणले तर दशांश हा मागे सरकतो.
3.24 गुणेला 10चा घात -2. या ठिकाणी 10चा घात हा ऋण आहे आणि संबंध आपसात गुणाकाराचा आहे. जेव्हा गुणाकाराचा संबंध असून घात हा ऋण असेल तर घातांक हा मागे सरकतो. जेवढा घात असेल तेवढाच दशांश हा मागे सरकणार. जसे 3.24 या ठिकाणी दशांश हा मागे सरकणार, हा एकदा, हा दोनदा, येथे ना दशांश. म्हणजेच तुम्हाला लक्षात येईल की 3 आणि 2च्या मधातला दशांश हा 3च्या आधी एक घर सोडून आला. आता येथे तुम्हाला माहित आहे की दशांशा आधी काही नसेल तर 1 0 व दशांशानंतर काही नसेल तर 2 0 व खाली घर असेल तर तेथे शून्याने भरावे लागते. तर आता याला शेवटी लिहिताना 0.0324 या पद्धतीने लिहिता येईल. संख्येला 10च्या घात रूपात कसे मांडावे यावर आपण पुढील नियम बघूया. नियम क्रमांक 18. जर संख्येला 10च्या ऋणघाताने भागले, जर संख्येला 10च्या ऋणघाताने भागले तर दशांश हा पुढे सरकतो. 3.24 भागेला 10चा घात धन 2 आहे, म्हणजे घात हा धन आहे आणि संबंध आपसात भागाकाराचा आहे. तर या ठिकाणी बघा 3.24 येथे हा दशांश घाता इतका पुढे सरकणार, तर एक घर आणि हा दुसरा घर. येथे तुम्हाला लक्षात येईल की 3 आणि 2च्या मधातला दशांश हा पुढे सरकला आणि 2 घर सोडून हा दशांश आला. आता याला लिहिताना बघा 324 आणि इथे ना दशांश. आपण बघितलं की दशांशाआधी काही नसेल तर 1 0 व दशांशानंतर काही नसेल तर 2 0, म्हणून इथे 2 0 घ्यावे लागेल. येथे शेवटचे उत्तर आले 324.00 किंवा 324 असू. आपण संख्येला 10च्या घात रूपात कसे मांडावे यावर आपण एकूण 4 नियम बघितले, ते पुन्हा बघूया. बघा, जर संख्येला 10च्या धनघाताने गुणले तर दशांश हा पुढे सरकतो आणि संख्येला 10च्या ऋणघाताने गुणले तर दशांश हा मागे सरकतो आणि संख्येला 10च्या धनघाताने भागले तर दशांश हा मागे सरकतो आणि संख्येला 10च्या ऋणघाताने भागले तर दशांश हा पुढे सरकतो. यावर आपण उदाहरण बघूया. 29.6958 गुणेला 10चा घात 2. या ठिकाणी 10चा घात हा धन आहे आणि संबंध आपसामध्ये गुणाकाराचा आहे. अशा वेळेस घातांक हा पुढे सरकतो घाता इतका. या ठिकाणी 29.6958 आहे, हा घात 2 आहे म्हणून दशांश हा पुढे सरकणार 2 वेळा, हा 1 आणि हा 2. म्हणत येईल की 29च्या नंतरचा दशांश हा डायरेक्ट 69च्या नंतर आला. आता इथे सोडवताना 2969.58 म्हणजेच उत्तर येणार 2969.58.
1268.354 गुणिला 10चा घात ऋण 3. या ठिकाणी घात हा ऋण आहे आणि संबंध गुणाकाराचा आहे. गुणाकाराचा संबंध असून ऋण घात असेल तर दशांश हा मागे सरकतो. 1268.354 या ठिकाणी 10चा घात ऋण 3 आहे आणि संबंध गुणाकाराचा आहे म्हणून 3 दशांश हा मागे सरकणार, जसा हा 1, हा 2 आणि हा 3, म्हणजेच 8 नंतरचा दशांश हा डायरेक्ट 1 नंतर येतो. मग इथे शेवटी लिहिताना 1.268354. बघा 15.965 भागीला 10चा घात 2. ज्यावेळेस भागाकाराचा संबंध असून 10चा घात हा धन असेल तर दशांश हा मागे सरकतो. 15.965 या ठिकाणी घात 2 आहे म्हणून आणि भागाकाराचा संबंध आहे म्हणून 2 वेळा दशांश हा मागे सरकेल, 1 आणि 2 म्हणजे येथे दशांश येईल, म्हणजेच दशांशाच्या आधी काही नाही म्हणजे 0.15965. 298.796 भागीला 10चा घात ऋण 1. या ठिकाणी भागाकाराचा संबंध आणि घातांक ऋण आहे तर घात हा पुढे सरकतो, म्हणजेच 298.796 आहे आणि एक घात आहे हा ऋण आहे, भागाकाराचा संबंध आहे म्हणून घात पुढे सरकला म्हणजेच इथे म्हणजेच 2987.96. 8 गुणिला 10चा घात x बरोबर 0.008. तर x ची आपल्याला किंमत काढायची आहे. या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला मूळ संख्या आणि मूळ संख्येचे उत्तर यातील आपल्याला फरक काढावा लागेल. तर बघा 8 बरोबर 0.008 म्हणजे तुमच्या लक्षात येईल की 8चा हा जो दशांश आहे हा मागे सरकून आला आणि मागे हा किती घर सरकला तर बघा 1 घर, 2 घर आणि 3 घर, म्हणजे 3 घर मागे. ज्या वेळेस संबंध गुणाकाराचा आणि घात जर मागे सरकत असेल तर तो घात ऋणभारित असतो, म्हणून x बरोबर -3 येईल. म्हणजेच तर इथे बघा 8 गुणिला 10चा घात -3 चे उत्तर येणार 0.008. 0.023 गुणिला 10चा घात m बरोबर 2.3. तर आपल्याला या ठिकाणी m ची किंमत काढावी लागते. तर बघा आपल्याला ही मूळ संख्या आणि हे उत्तर ह्या दोघातले पहिले आपल्याला फरक काढावा लागेल. तर बघा इथे 0.023 आणि इथे आहे 2.3. तर लक्षात घ्या या ठिकाणी काय होत आहे की हा दशांश आहे उत्तरामध्ये पुढे सरकत आहे म्हणजेच उजवीकडे, आणि तो किती घर सरकला तर हा एक घर आणि हा दोन घर. म्हणजेच ज्यावेळेस गुणाकाराचा संबंध आणि दशांश पुढे म्हणजेच उजवीकडे सरकत असेल तर घातांक हा धनभारित असतो. म्हणजेच इथे दोन घर सरकले म्हणजेच घातांक हा +2 येणार. आता इथे आपल्याला लक्षात येईल की 0.023 गुणेला 10चा घात 2 म्हणजेच 2.3. बघा हा घर 1 आणि 2 घर सरकला म्हणून येथे m बरोबर 2 येणार. 57.6 भागेला 10चा घात x बरोबर 576. या ठिकाणी आपल्याला x ची किंमत काढायची आहे, म्हणून आपल्याला मूळ संख्या आणि उत्तर ह्या दोघांचा पण आधी फरक काढावा लागेल. तर बघा 57.6 बरोबर 576. आता या ठिकाणी आपल्याला दशांश मूळ संख्या इथे आहे तर उत्तरमध्ये 6 नंतर आहे. तर आपल्याला लक्षात येतो की दशांश फक्त एकच घर सरकलाय समोर, आणि भागाकारामध्ये जर दशांश हा समोर सरकत असेल तर 5चा घन भागेला 10चा घात x बरोबर 1.25. या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला 5चा घन काढावा लागेल 125 आणि भागेला 10चा घात x जसाचा तसा आणि 1.25 जसाचा तसा. आता बघा आपल्याला दोन्ही ठिकाणी समान दिसणार. आता मूळ संख्या आणि उत्तर आपल्याला समान दिसत आहे आणि आता आपल्याला यातील फरक काढावा लागेल पहिल्यासारखा, म्हणजेच 125 हे झाली मूळ संख्या आणि 1.25 हे झाले उत्तर. म्हणजेच येथे दशांश होता आणि हा दशांश आपल्याला एक घर आणि दोन घर मागे सरकताना दिसत आहे आणि संबंध हा इथे भागाकाराचा आहे. जेव्हा दशांश हा भागाकाराच्या संबंधामध्ये मागे सरकतो तर तो हा धनभारित असतो, म्हणून x is equal to 2. या ठिकाणी 343 बरोबर 0.7चा घन भागेला 10चा घात x. या ठिकाणी आपल्याला 343 आणि 0.7चा घन समान करावा लागेल. तर बघा 0.7चा घन आधी काढताना 0.7चा घन, तर लक्षात ठेवा 7चा घन काढला तर येणार 343 आणि हा दशांश जसाचा तसा आणि शून्याचा घन म्हणजे 3 शून्य असतात, परंतु इथे दशांशाच्या आधी आपल्याला 3 शून्य न घेता एकच शून्य घ्यावा लागेल, म्हणजे 0.7चा घन येणार 0.343. आता लिहिताना 343 बरोबर 0.343 भागेला 10चा घात x. आता आपल्याला इथे ही झाली उत्तर आणि झाली मूळ संख्या, ह्या दोघातला फरक काढावा लागेल. आता आपल्या लक्षात येईल की 343 इथे येणार पॉईंट आणि 0.343.
या ठिकाणी दशांश हा 1 घर, 2 घर आणि 3 घर, येथे 3 घर हा पुढे सरकला. ज्यावेळेस भागाकाराचा संबंध असेल आणि दशांश हा पुढे सरकत असेल तर घाताचे चिन्ह हे ऋणभारित येते, म्हणून x बरोबर -3 येईल. बघा 0.0512 भागेला 10चा घात x बरोबर 0.8चा घन. या ठिकाणी आपल्याला 0.512 आणि 0.8चा घन समान येतो, म्हणून याला अधिक समान करूया. 0.0512 भागेला 10चा घात x बरोबर बघा 8चा घन 512 जसाचा तसा, दशांश जसाचा तसा, शून्याचा घन म्हणजे 3 शून्य येते, परंतु दशांशा आधी एकच शून्य कामाचा असतो म्हणून 3 शून्य न घेता एकच शून्य घेतला, म्हणून 0.512. आता या ठिकाणी सोडवताना आपल्याला मूळ संख्या आणि उत्तर ह्या दोघातील फरक बघावा लागेल की दशांश कुठे सरकला, म्हणून या ठिकाणी 0.0512 बरोबर 0.512. उत्तरामध्ये दशांश कुठे सरकला हे बघताना बघा दशांश हा पुढे सरकलेला आहे, म्हणजेच हा इथे एक घर, या ठिकाणी शून्याच्या आधी दशांश आहे, या ठिकाणी 5च्या आधी दशांश आहे, म्हणजेच एक घर हा पुढे सरकला. आता बघा भागाकारामध्ये जर दशांश हा पुढे सरकत असेल तर घाताचे चिन्ह हे ऋणभारित येते, म्हणून x बरोबर -1, म्हणजेच 0.0512 भागेला 10चा घात -1 येईल, तेव्हाच उत्तर 0.8चा घन येणार. हा भाग 6वा होता आणि पुढील भाग 7 मध्ये आपण घातांकाचे महत्त्वपूर्ण उदाहरण बघूया की ज्यांचा पाया असमान असेल तरी त्यांचे उत्तर कसे काढावे आणि हे उत्तर काढण्यासाठी आपल्याला सिरीज पाठ असणे अत्यंत आवश्यक आहे.